नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक स्माईल ताईसाठी आणि एक स्माईल स्वतःसाठी रोज सकाळी उठल्या उठल्या कोलगेट स्माईल आरशात बघून स्वतःला द्यायला विसरू नका, म्हणजे दिवस चांगला जातो. आता खूप जणांचे साऱ्यांचे हेच प्रश्न आहेत की ताई हे त्रास देतं, ते त्रास देतं, या विचारातनं कसं बाहेर पडायचं, त्या विचारातनं कसं बाहेर पडायचं. तर प्रत्येक माणसाला ना देवानं दिलेले हे, देवानं त्याला या कामासाठी खाली पाठवले की त्यांना आपल्याला त्रास द्यायचा, त्याच्यातनं आपण खूप कणखर होणार आणि त्याच्या पुढं आपलं खूप चांगलं होणार. याच प्रकारचं करता करविता कोण आहे तर परमेश्वर आहे. त्याच्या मर्जीशिवाय पानसुद्धा हलणार नाहीये. जे आपल्याला भोगायला लागणार आहे ते भोगावंच लागणार आहे आणि आपल्याला जो त्रास देतो त्याला जे भोगावं लागणार आहे ते 10 गुणा त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे. त्याच्यामुळं ज्यांना आत्ता भोगावं लागते किंवा ज्या दुःखी आहेत किंवा माझ्या दुःखावर सुद्धा तुम्ही जे जे मला उत्तरं सांगितली आहेत त्याचप्रमाणे की हा काळ आहे, मी जेवढं भोगेल त्याच्या दसपट ती पुढची व्यक्ती नक्कीच भोगेल. त्याच्यामुळं ज्यांनाच दुःख मिळतात जी देवाची लाडकी असतात. आपण मागं पण हा व्हिडिओ केलाय की त्यांना देवाला माहीत असतं की ही व्यक्ती या सगळ्यातनं निघेल, त्यामुळं त्यांना दुःख देतात. आणि कर्म, आता कर्म कशी आहेत, मागच्या जन्मीची नाहीत, कार्मिक बंधनं घेऊन येतं माणूस, पण इथली पण बंधनं सोडा घालवा, आपल्याला इथंच फेडायची आहेत, मागची पण बंधनं इथंच फेडायची आहेत. त्यामुळं निगेटिव्ह विचारांकडे जाण्यापेक्षा ज्यावेळी अशा प्रसंगामध्ये आपण अडकतो तर तिथनं तुम्ही स्वतःला कणखर बनवायचं. त्याच्यासाठीच तो वेळ दिलेला असतो देवानं आपल्याला की ह्याच्यातनं आपली काहीतरी प्रगती झाली पाहिजे, ह्याच्यातनं आपण जगायला शिकलं पाहिजे, ह्याच्यातनं आपण माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. या साऱ्या प्रकारच्या धारणा या देव आपल्याला ज्यावेळी हे देतो त्यावेळी त्याच्या मनात असतात. अशा लोकांचं जे आपल्याला त्रास देतात, नाहक एखाद्या चांगल्या माणसाला त्रास देतात, त्या लोकांचं कधीही चांगलं होत नाही. हे न वाईट करणारं आपण कुणी नाही, तर सगळं आहे तो सबका मालिक एक हे परमेश्वर आहे. तो सगळं त्याचे डोळे उघडलेलेच असतात कायम, कधीही देव डोळे झाकत नाही. कर्माची फळं ही मिळाल्याशिवाय राहत नाहीत, म्हणून भरपूर कष्ट करा आणि चांगले कर्म करा, आपोआप दिवस चांगलेच येतील. आज थोडे वाईट दिवस आहेत, आत्ता साडेसातीमध्ये आपण आहोत, आत्ता कुठल्या तरी राहू केतूच्या दशेमध्ये आपण सापडलोय, म्हणून आपल्यावर हे वाईट दिवस येतात. हे त्याच्यातनं सुद्धा मार्ग काढायला शिका. कितीही दुःखी झालात तरी घरात रडत बसू नका. आपण जे रडतो तेच आपल्या भिंती ऐकतात आणि तिथनंच वास्तू दोष निर्माण व्हायला सुरुवात होते. त्याच प्रकारे आपण जे युनिव्हर्समध्ये विचार करत राहतो सारखं हे असं झालं, हे माझं तसं झालं, त्यापेक्षा आहे त्यात मी खुश आहे तर युनिव्हर्स तुम्हाला डबल खुशी देईल. म्हणजे दुःखाचा कालवा करू नका आणि सुखाचं पण कालवा करू नका, या मताची मी आहे. कारण सुखाचा कालवा केलात तर त्याला दृष्ट लागते आणि दुःखाचा कालवा केलात तर त्याला लोक हसत असतात. त्यामुळं दोन्ही गोष्टी बॅलन्सनं पुढं न्यायला शिका. जी तुमचे मित्र आहेत, जे तुमचे हितचिंतक आहेत, त्यांच्या पाशीच मन फक्त रिकामं करा. नाहीतर ह्याच्या त्याच्यापाशी जर तुम्ही मन रिकामं केलं तर समाज फक्त हसायलाच बसलेला आहे. कुणीही मदत करत नाही, वेळ आल्यावर कुणी मदत करत नाही, उलटं त्याच्यात भर घालतात आणि सगळी नाती ही तुटत असतात किंवा दुःखाच्या खाईमध्ये आपण अजून अजून लोटलं जातो. पण त्या दुःखाची ताकद बनवा आणि त्या ताकदीवर जगायला शिका. काहीही असो, तो आर्थिक प्रॉब्लेम असो, सामाजिक असो, घरच्या रिलेशनशिपचा असो, थर्ड पार्टीचा असो, कोणताही असो, कुठलाच प्रॉब्लेम हा आपल्या आयुष्यापेक्षा महत्त्वाचा नाही. त्यामुळं सगळ्यात पहिलं आपलं आयुष्य, आपलं सगळं आणि त्याच्यानंतरची दुःख. तर या सगळ्या दुःखांवर मात करण्यासाठी आपण बनवत असतो प्रोडक्ट्स. तर आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये उपाय करत बसणं हे प्रत्येकाला शक्य नाहीये. जर तुमचे जॉबला जाणं, येणं, घरात बघणं याच्यात जर 13-14 तास जात असतील तर तुम्ही त्याच्या पुढं कधी उपाय करणार? ज्यांना वेळ असेल ते उपाय करतात, पण वेळ नसेल त्याच्यासाठी पट्टदिशी कोण काम करतं तर प्रोडक्ट्स काम करतात. त्याच्यासाठी काम करतात ते क्रिस्टल काम करतात की आपल्या दुःखांवर पटकन. तर त्याच प्रकारे आपली ही वॉटर बॉटल आहे. खूप वेळा संपूर्ण माहितीचे व्हिडिओ मी केलेले आहे. तर यामध्ये आहेत 11 क्रिस्टल जे आपल्या 11 दुःखांवर त्याचा उपाय होतो. म्हणजे आजारपण असो, तुमचं लग्न ठरत नसो, तुमचं घर होत नसो, तुमच्या घरात पटत नसो किंवा आर्थिक परिस्थिती तुमची असो, मुलं होत नसो, मुलं अभ्यास करत नसतील, अशा 11 प्रॉब्लेमचं एकच सोल्युशन आहे, ती म्हणजे एंजल वॉटर बॉटल. तर त्याच्यावर दिलेले आहेत 7 चक्रा, म्हणजे यामुळं तुमची तब्येत चांगली राहते. या 7 चक्राला तुमच्या हिलिंग दिलं जातं. त्याचप्रमाणे इथं आहेत आपले एंजल नंबर, जे एंजल नंबर तुमचं आयुष्य पलटून टाकायला मदत करतात. रोज ह्याच्यावरचे एंजल नंबर वाचायचे असतात. खाली आहे आपला छोटीशी आसाचा नंबर आणि इथं आहे माझा छोटासा फोटो. तर ही एंजल बॉटल ही एक अजुबा आहे. तर या सगळ्या दुःखांवर तुमच्यापर्यंत ज्यावेळी बॉटल पोचते त्यावेळी क्रिस्टलची पुडी काढून जमिनीवर न ठेवता फक्त क्रिस्टल यामध्ये भरायचेत आणि सूर्य न दाखवता रोज रात्री फक्त यात वॉटर भरायचंय. दिवसभर बॉटल रिकामी पाहिजे. सकाळी सकाळी यातलं पाणी आपल्या तुम्हाला ज्या अफर्मेशन त्याला द्यायच्या आहेत त्या द्यायच्या रात्री झोपताना आणि प्यायचं. ज्यांना रोज अफर्मेशन द्यायचं शक्य नसेल त्यांनी या क्रिस्टलमध्ये चीट घालून ठेवायची किंवा एखाद्या चीट लिहून त्याच्यावर ही बॉटल ठेवायची. बॉटलला सॉक्स असतो तो घालून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्याची नजर क्रिस्टलवर पडत नाही आणि आपली रेकी जात नाही. <coughs> 1 वर्षाची रेकी ह्याला दिलेली असते, त्याच्यानंतर तुम्हाला परत रेकी घ्यावी लागते.
तर या प्रकारची वॉटर बॉटल ही आपल्या साऱ्या दुःखांवर काम करते, एन्झायटीवर काम करते. तुम्हाला अजून जे डिप्रेशन, झोप न लागणं, आणखीन अनेक आजारांवर सुद्धा बॉटल काम करते. तर या बॉटलवर पाडव्यासाठी खास ऑफर ठेवलेली आहे की वॉटर बॉटलवर चांदीचा पेन गिफ्ट आहे आणि वॉटर बॉटलची किंमत पण थोडीशी कमी झालेली आहे. तर पाडव्यासाठी ज्यांना बुकिंग करायचं आहे, काहीतरी घ्यायचं आहे, सोनं घेऊ शकत नाही आहे आपण आता, तर त्यासाठी तुम्हाला बॉटल तुम्ही घेतली तर अख्ख्या परिवाराला तुमच्या घरात म्हणजे तुमचे सासू सासरे, तुम्ही आणि तुमची मुलं हे जी एकत्र कुटुंब राहतात या सगळ्यांच्या नावावर ह्याच्यावर रेकी होते आणि वॉटर बॉटल सगळ्यांना वापरायला येते. त्याचप्रमाणे पाडव्यासाठी काय खास खरेदी कराल तर लक्ष्मी पिरॅमिड किंवा श्री पिरॅमिड, दोन्ही पिरॅमिड आपल्याकडं आहेत. लक्ष्मी पिरॅमिडमध्ये काय आहे तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे हा रेकीचा सिम्बॉल. तर तो तुम्हाला पैसा खेचून आणायचं काम करतो, लक्ष्मी घरात टिकून राहण्याचं काम करतो, खर्च वाचवायचं काम करतो. तर यामध्ये आहेत गोमती चक्र जे विष्णूचे रूप आहे, यामध्ये आहे रुद्राक्ष जे महादेवांचा प्रतीक आहे, यामध्ये आहे कवडी जी माता लक्ष्मीची प्रतीक आहे, यामध्ये आहे लाल रत्ती आणि पंचधातूचा चुरा आणि हे छोटंसं श्रीयंत्र. तर ह्या साऱ्याचं एकत्रीकरण म्हणजे हे आहे लक्ष्मी पिरॅमिड. पिरॅमिडच्या या आकारामुळं आपल्याकडं लक्ष्मी खेचली जाते. वापरायचं कसं असतं तर मी रेकी करून देत असते, त्यामुळं जाऊन फक्त तुम्ही लाल फडक्यामध्ये त्याला व्यवस्थित गुलाबाचा श्रीसुक्ताने एकदा अभिषेक करायचा असतो आणि त्याच्यानंतर ते वापरायचं असतं. तर ह्याच्यावर सध्या सिट्रीनचा टॉवर, सिट्रीन हा सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टल आहे पैसा खेचून आणण्यामध्ये. ज्या हातामध्ये सिट्रीन असतो तो हात कधी पण कमी खर्च करतो, त्यामुळं बचत होते आणि कर्जमुक्तीकडं माणूस लवकर जातो. कर्जमुक्ती करण्यासाठी सुद्धा श्रीयंत्र किंवा लक्ष्मी पिरॅमिड हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमची आवक वाढत राहते, खर्च कमी करत राहतात, चार पैसे शिल्लक राहतात आणि कर्ज लवकर लवकर फिटतं. तर सिट्रीनचा टॉवर आणि ही अशी ऑफर आहे, तर ऑफरमध्ये सुद्धा तुम्ही सध्या हे घेऊ शकता. त्याचप्रमाणे नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश हे माझं कायमचं वाक्य आहे. तर नवग्रह जर खुश असतील तरच आपण जन्माला येतो, त्या नक्षत्रांवर येतो, ज्या राशीवर येतो, ज्या ग्रहांवर येतो, तिथूनच आपलं सगळं आयुष्य चालू होतं. त्यामुळं प्रत्येकाच्या जीवनामध्ये घरामध्ये 5 माणसं असली तर पाचांच्या 5 दशा चालू असतात. कुणाची शनीची असती, राहूची असती, केतूची असती, बुधाची असती, गुरुची असती, कोणाच्या ना कोणाच्या घरामध्ये दशा चालू असतात. म्हणून नवग्रह चौकी ही घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही चौकी आपल्याकडे आहे आणि जुनी लाकडी ही चौकी ऑफरमध्ये आपल्याकडे आहे. आजही या चौकीवर ऑफर आहे आणि त्याही चौकीवर ऑफर आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींपासनं तुम्ही फायदा करून घेऊ शकता स्वतःच्या आयुष्यामध्ये. मोठे मोठे उपाय करायला ज्यावेळी वेळ नसतो त्यावेळी 520चा क्रिस्टल जवळ ठेवला, त्याला अफर्मेशन दिल्या. मुलांना अभ्यासासाठी सरस्वती क्रिस्टल जवळ ठेवला, त्याला अफर्मेशन दिल्या. त्याच प्रकारे विविध ब्रेसलेट, सेवन चक्रा ब्रेसलेट असू दे, सुलेमानी हकीक असू दे, लग्नाचा ब्रेसलेट असू दे किंवा ग्रीन जेट ब्रेसलेट असू दे किंवा नेट परीक्षांचा ब्रेसलेट असू दे, अगर कुठल्या ह्याच्यावर ब्रेसलेट नाही असं नाही, तर सगळ्यावर ब्रेसलेट आहेत, सगळ्यावर क्रिस्टल्स आहेत. आज ब्युटी क्रिस्टलसुद्धा आपले खूप सुंदर तयार झालेले आहेत. तुमच्या ब्युटीला चार चांद लावण्यासाठी जर आपण एवढे सुंदर शिया बटरचे साबण तयार केलेले आहेत, त्याच्याबरोबर मी तुम्हाला क्रिस्टल पण देत आहे. म्हणजे डबल टिबल धमाका तुमच्यापर्यंत मिळत आहे. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी गेलात तर एखादा लक्स उचलून आणता, त्याच्यामागं काय इंटेन्शन असतात, त्याच्यामागं एखाद्या कंपनीतनं तो तयार होऊन आलेला असतो, त्यावेळी त्या कंपनीत रखरख चालू असते, कामाचा लोड चालू असतो, त्याच्यामध्ये तो सोप तयार करताना सुद्धा लोक त्यामध्ये स्वतःच्या इंटेन्शन घालत असतात. तिथनं तो मार्केटला येतो, मार्केटमधनं परत तुमच्या डीमार्टला येतो, तोपर्यंत त्याला 17 जण हाताळतात आणि 17 जणांच्या निगेटिव्ह ऊर्जा त्यामध्ये गेलेल्या असतात आणि तो सोप आणून आपण त्यांना आंघोळ करतो. मग हा सोप मी घरात तयार करते आणि छानपैकी रेकी देऊन, इंटेन्शन देऊन त्याला तुमच्यापाशी पोचवते. म्हणजे नुसती आंघोळ केली तरी काम झालं. त्याचप्रमाणे नक्षत्र सोप आहेत, 27 नक्षत्रांचे सोप आपल्याकडं उपलब्ध असतात की ज्यावेळी तुम्हाला प्रॉब्लेम येतात, 10-12 प्रॉब्लेम एकत्र झाले म्हणजे एकासारखे आल्यावर त्याच्यावर मी सोप करून तुम्हाला देत असते. पण सध्या सुरुवातीला तर तुम्हाला ओरा सोप आहे. ओरा सोप हा अमावस्येनंतर प्रत्येक व्यक्तीनं वापरावा, म्हणजे त्याचा ओरा क्लीन राहतो. 10 वर्षाच्या मुलापासनं ते अगदी आजी आजोबांपर्यंत अमावस्येनंतर 11 दिवस हा ओरा सोप वापरावा. तुम्ही एकदा ओरा सोपनं आंघोळ करा आणि दुसऱ्यांदा तुम्हाला ब्युटी सोप लावायचं लावा. आपला ओरा म्हणजे आपला एक हात लांब इथनं आपले 5 ओरे तयार झालेले असतात, त्याला कुणी डॅमेज करत नाही, म्हणजे दुःख आपल्यापाशी येत नाहीत, वाईट एनर्जी आपल्यापाशी येत नाही, म्हणून ओरा सोप वापरावा. त्याच प्रकारे मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाहीये त्यासाठी आपण तयार केलेला आहे विशाखा सोप, परत कोर्ट कचेऱ्या तुमच्या बिझनेस ग्रोथसाठी रेवती यात्रा सोप, असे अनेक सोप आणि लवकरच तुमच्या समोर येत आहे तो म्हणजे शनीच्या साडेसातीचा शनी सोप. तर या सोपवर सगळ्या चांगल्या इंटेन्शन देऊन वर आपण त्याला केमिकल फ्री आहे, पॅराबिन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, साबण किती छान आहेत हे ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत पोचलेत, फेसवॉश किती छान आहेत हे ज्यांच्यापर्यंत पोचलेत त्यांच्याच कमेंट वाचा की त्यांना काय त्याच्यातनं मिळत आहे ते.
तर अशा प्रकारचे छोटे छोटे प्रोडक्ट्स या तुमच्या मोठ्या मोठ्या दुःखांवर न उपाय करता सुद्धा काम करू शकतात. म्हणून थोडेसे प्रोडक्ट्स आपल्याकडं असणं हे गरजेचं आहे. तर आज भरपूर सारी माहिती मी पुन्हा एकदा तुम्हाला प्रोडक्टबद्दल दिली की उपाय करून जेव्हा आपल्याला फळ मिळत नाही त्यावेळी थोडंसं या गोष्टींकडं सुद्धा लक्ष देत जा. आता प्रश्न राहिला कालचा सगळ्यांचा नजर सुरक्षा पोटलीचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलाय. तर या दोन पोटली आहेत, नजर सुरक्षा पोटली आणि काळा लसूण काळी हळदची पोटली. तुम्हाला नुसती ही एक घ्यायची असेल तरीही तुम्ही घेऊ शकता, एक वर एक ही ऑफर आहे. पण पाडव्याला आपल्याला ही घरात बांधायची आहे म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जातील. आणि नुसती ही पण घेऊ शकता आणि नुसती ही पण घेऊ शकता. काल खूप जणांचे प्रश्न होते, ताई नुसती ही पाहिजे, नुसती ही पाहिजे, तर घेऊ शकता. त्याचप्रमाणे वरच्या व्हॉट्सअपवर मेसेज करा की तुम्हाला नुसती नजर सुरक्षा पोटली हवी आहे का तुम्हाला काळ्या लसूण हळद पोटली हवी आहे. तर या दोन्हीच्याही मेसेज करा, म्हणजे तुम्हाला मला त्याच्याबद्दलची माहिती देता येईल किंवा किंमत सांगता येईल. तर चला, आज थोडीशी तब्येत खराब आहे त्यामुळे वेगळा कुठला व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन नाही आले. तर का वापर करावा प्रोडक्ट्सचा हे तुम्हाला आज मी परत एकदा सांगितलं. क्रिस्टल्सवर प्रेम करा. ज्यांच्या ज्यांच्याकडं क्रिस्टल्स आहेत, पायराईडचा क्रिस्टल आहे, पायराईडची अंगठी आहे, 520चा राजा आहे, शेअर मार्केटचा राजा आहे, लक्झरी क्रिस्टल आहे, ब्रेसलेट्स आहेत, बॉटल्स आहेत. क्रिस्टलवर प्रेम करा. क्रिस्टलला जे आपण सांगतो तेच क्रिस्टल आपल्यासाठी करत असतो. क्रिस्टलला प्रेम करणं आणि अफर्मेशन देणं हे अतिशय गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचे क्रिस्टल, कोणत्याही प्रकारचे ब्रेसलेट हे रेकीशिवाय, एनर्जीशिवाय काम करत नाहीत. हे अनेक तुम्ही त्याला गुगल करू शकता की रेकीशिवाय क्रिस्टल हा एक दगड असतो. ज्यावेळी त्याला आम्ही ऊर्जा देतो त्यावेळीच त्याच्यामध्ये जीव येतो आणि त्याच वेळीपासून तो तुम्हाला काम करू लागतो आणि तुम्ही त्याला अफर्मेशन देता त्याप्रमाणे तो काम करू लागतो. तर रेकीशिवाय कुठनंही जाऊन उचलून काहीही घालू नका, त्याचा काही एक परिणाम होणार नाही. रेकी आणि क्रिस्टल या दोन नाण्याच्या बाजू आहेत. जिथं रेकी तिथं क्रिस्टल, हा एक मोठा हे आहे. तर सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेत जा की कोणत्या गोष्टीला का उशीर लागतो, रेकी 6 महिन्याची का असते, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन प्रोडक्टची मागणी करत जा किंवा स्वतःच्या आयुष्यांमध्ये या छोट्या छोट्या गोष्टींमुळे बदल करून आणा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.